हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल, एक्सरसाइज सुद्धा करत असाल आणि एक्सरसाइज करत नाही आहात तर लवकरात लवकर एक्सरसाइज करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचं जे काही वाढलेलं वजन आहे ते लवकरात लवकर कमी होईल. तर मग फ्रेंड्स, चला आज आपण ना आपल्या पूर्ण शरीराचा व्यायाम करणार आहोत. चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत त्या. तिला तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला दोन्ही पायांमध्ये अंतर द्यायचं आहे. तुम्हाला तिला होत नाहीये तर जेवढे थोडेसे होत आहेत थोडेसेच करा. त्यानंतर फ्रेंड्स, आपण दोन्ही पाय ओपन करणार आहोत आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आपल्याला खाली घेऊन यायचे आहेत. आपल्या मॅटला टच करायचंय, पुन्हा वरती जायचंय, पुन्हा खाली यायचंय, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. असं फ्रेंड तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 30 30 काउंट करून 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, खूप छान प्रकारे तुमच्या पोटावरचा फॅट कमी होईल, हातांवरचा फॅट कमी होईल, तुमचे पाय तुमचे स्ट्रेच केल्यावरती तुमच्या थाईजवरचा सुद्धा स्ट्रेचिंग येते, तुमच्या थाईजवरचा सुद्धा फॅट कमी करू होऊ शकतो. तर फ्रेंड्स नक्की ट्राय करा. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत आणि आपण आपला पाय, आपला नी आपल्याला वरती करायचा आहे. आपल्याला अपोजिट घेऊन जायचं आहे. जर आपला उजवा हात असेल तर डावा पाय वरती येणार आहे, डावा हात उजवा पाय वरती. कंटिन्यू. 1 2.
फ्रेंड्स, या 2 एक्सरसाइजना तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा. बघा, तुम्हाला 8 किंवा 10 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट नक्की दिसेल. फक्त तुम्हाला दररोज ही एक्सरसाइज करायची आहे.
जर तुम्हाला पाय सुरुवातीला वरती जात नाहीये तर तुमचा जेवढा जातोय तेवढाच तुम्हाला घेऊन जायचा आहे. हळूहळू प्रॅक्टिस केल्यावरती तुमचा पाय वरती जाईल हळूहळू. तर फ्रेंड्स, यामुळे सुद्धा तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या पोटावरचा, कमरेवरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तो कमी होतो.